सर्वांना माहिती आहे.
टीव्ही पण बंद कर. लागले साहेब या.
नमस्कार.
मुंडे साहेब, सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आज आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आपल्या इथे कार्यालयात उपस्थित आहेत. मी सर्व म्हात्रे साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश गोळेकर साहेब, आम श्रुतीताई ताम्हणकर मॅडम आणि आपण सर्व उपस्थित उमेदवार शिवसेना भारतीय जनता पक्ष म्हात्रे साहेब यांचं दीपकजी नांगरे शिवसेनेचे तालुका प्रमुख.
Madam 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 thank you. ती पवित्र पोर्टलची भोटी जी होती की कोर्टामध्ये एक केस पेंडिंग होती आणि कोर्टात पेसा अंतर्गत शाळांच्या संदर्भात निर्णय लागत नव्हता, म्हणून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून तात्पुरती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती या ठिकाणी भरती शासनाने केली होती. त्यांचा जर पगार मिळाला नसेल तर निश्चितपणे आपल्या संपर्कात जर कोणी शिक्षक असतील त्यांना मला भेटायला सांगा, त्यांचं निवेदन मला द्यायला सांगा. निश्चितपणे मी ग्रामविकास मंत्री असतील किंवा शालेय शिक्षण मंत्री असतील त्यांच्याशी बोलून त्यांचा पगार आपण करून देऊ.
नंदुरबारमध्ये या भागामध्ये Maharashtra मध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्हा.
नाही, मागच्या वर्षी कोणत्याही जिल्ह्यामध्ये भरती नव्हती, कोर्टामध्ये केस पेंडिंग होती, त्या कोर्टातल्या केसचा निर्णय आला, त्यानंतर त्याची सुरुवात झाली. आणि आत्ता खऱ्या अर्थाने पेसा अंतर्गत म्हणजे पालघर जिल्हा असेल, रायगडचा काही भाग असेल, हा भाग पेसा अंतर्गत होता, त्याच्यामुळे कोर्टामध्ये केस पेंडिंग होती आणि त्याच्यामुळे अडचण होती. आणि इकडे काय झालं की विद्यार्थी संख्या थोडीशी कमी होत चालली आहे, तर त्याचाही एक निर्णय कोर्टामध्ये पेंडिंग होता म्हणून ती भरती थांबली होती, मग त्याचाही निर्णय काल लागलेला आहे. आणि त्यानुसार लगेचच जे उर्वरित शिक्षक असतील, ज्या शाळेतले शिक्षक सरप्लस झाले असतील पहिल्यांदा त्यांना ते सामावून घेतील आणि नव्याने जे शिक्षक असतील त्यांची थर्ड फेजमध्ये नियुक्ती होईल.
परिषद नगरपंचायत निवडणुकांची धु रणधुमाळी या ठिकाणी पाहायला मिळते आणि महायुतीकडूनच ही निवडणूक लढवली जाते. राज्यात चित्र कसं असेल?
आज रत्नागिरी जिल्ह्याच्या कोकण दौऱ्यावर मी आलो आहे. यामध्ये प्रामुख्याने नगरपंचायत, नगरपालिका या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या निवडणुकीच्या प्रचारकरता कोकणाचा आमदार म्हणून माझ्या विभागातल्या सर्व महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. राज्यामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती आहे.
पण माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि महायुतीचे सगळे जे नेते असतील त्यांनी सगळ्या ठिकाणी सांगितले की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे आणि सगळ्याच निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून लढल्या गेल्या पाहिजेत. परंतु काही ठिकाणी कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्यांची अपेक्षा असते, त्यांनी तयारी केली असते की बाबा आम्हाला सुद्धा निवडणूक लढ-, लढवण्याची संधी मिळाली पाहिजे. त्याकरता जिथे युती होणार नाही तिथे सन्मानपूर्वक युती करून मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढत केली गेली पाहिजे. पण असं चित्र रत्नागिरीमध्ये नाही. रत्नागिरीमध्ये महायुतीची या ठिकाणी झालेली आहे, एकत्र सगळे लोक आलेले आहेत आणि सगळ्या ठिकाणी या ठिकाणी आता राजापूर आहे, लांजा आहे, रत्नागिरी शहर आहे, देवरुख आहे आणि खेड आहे, या सगळ्या ठिकाणी महायुती झाली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असले आमचे थेट नगराध्यक्ष असतील किंवा जे नगरसेवक पदासाठी असलेले जे उमेदवार असतील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारची मी ज्या ज्या ठिकाणी फिरलो त्या त्या ठिकाणी मला नांदी दिसून आली आहे आणि सगळ्या लोकांमध्ये एक आनंद आणि उत्साह आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, उद्योगमंत्री आदरणीय सामंत साहेब असतील, उदयजी सामंत साहेब असतील, या ठिकाणचे लोकल आमदार खासदार सगळे जे असतील ते सर्वजण या महायुतीच्या माध्यमातून या सगळ्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी रत्नागिरीमध्ये त्यांनी चंग बांधला आहे. आज राजापूरमध्ये आले असता या ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रुतीताई ताम्हणकर आहेत आणि या ठिकाणी नगरसेवक पदाचे जे काही उमेदवार होते या सर्वांची आत्ताच आम्ही छोटीशी एक बैठक घेतली आहे. त्यांना आम्ही काही विशेष चर्चा या ठिकाणी केली आहेत, काही महत्त्वाच्या विषयावर चर्चाही सांगितली आहे आणि कशा पद्धतीमध्ये ही निवडणूक आपण लढली पाहिजे आणि कशा पद्धतीमध्ये नगरसेवक निवडून यायला पाहिजे याविषयी त्यांना मार्गदर्शन केलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या राजापूर नगरपालिकेवरती निश्चितपणे महायुतीचा या ठिकाणी झेंडा फडकला जाईल आणि त्याकरता सर्वच कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. आणि एक आमदार म्हणून या ठिकाणी येऊन मी नगराध्यक्ष होणारे आमच्या भावी नगराध्यक्ष आणि सगळे जे उमेदवार आहेत त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
एकंदरीत असं म्हटलं जातं आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रचंड फूट पडलेली आहे भाजपमध्ये आणि हे दिसून पण येत आहे. नेमकी काय परिस्थिती, त्यांचं मग समाधान कसं करणार आपण?
शिक्षक आमदार असल्याने शिक्षकांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात या रत्नागिरी जिल्ह्यातले मला माहिती आहेत. राजकीय प्रश्न थोडेसे मला त्या ठिकाणी मी जाईन त्या त्यावेळेला माझ्या लक्षामध्ये येतील, परंतु अशी तरी फूट मला, मी कालपासून फिरतोय, काल खेडमध्ये गेलोय, आज या ठिकाणी राजापूरमध्ये आलो, इथे अशी परिस्थिती मला दिसून येत नाही.
राजापूरमध्ये आता शहराध्यक्ष म्हणा किंवा जे उपाध्यक्ष म्हणा किंवा जे तालुका अध्यक्ष वगैरे यांची उपस्थिती जाणवली नाही इथे.
सर्वजण प्रचारामध्ये बिझी असल्याने आज ते उपस्थित नाही आहेत, पण निश्चितपणे त्यांच्याशी आम्ही बोलू आणि उद्यापासून परवापासून ते निश्चितपणे आमच्या श्रुतीताईंच्या प्रचारामध्ये आणि सगळ्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये ते असतील अशा प्रकारची यंत्रणा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्फत केली जाईल.
कालच एकनाथजी शिंदे जे आहेत दिल्ली वारीवरती होते आणि त्यांनी तिथे भे भेटीच्या दरम्यान असं म्हटलं आहे की भाजप फोडाफोडीचं राजकारण करत आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
नाही, मी बघितलं नाही, कारण कारण कालपासून मी रत्नागिरी दौऱ्यावर असल्याने मला टी व्ही काही पाहता आली नाही.